नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2/1/2026 जानेवारी रोजी आपण ह्या प्लॉट लावलेला होता गुलाब टॉप सिक्रेट. आज पहिली फवारणी घेतली. टॉप सील 50 ml, karate 20 ml, निंबोळी अर्क 20 ml. तर मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपण हे औषधं घेतलेत आणि आपण आज त्याची फवारणी घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे की झाडामध्ये पण ओरिजिनल डुप्लिकेट असते मित्रांनो. ओरिजिनल किती पत आणि डुप्लिकेट किती पत, या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो झाडामध्ये सुद्धा. तर मित्रांनो, आपण हे जे कलम आणलेले आहेत, हे कलम आपण आणलेले आहेत इंडिका ग्राफ्टिंगचे. आपणाला व्यापाऱ्यानं, नर्सरीवाल्यानं देताना सांगितलं होतं की ह्याला रोगाला कमी बळी पडणारी व्हरायटी आहे, झाडं जास्त मरणार नाहीत. मित्रांनो, आपण लावल्यापासून जवळपास 20 दिवसाचा कालावधी झाला आहे. ह्या 20 दिवसामध्ये सगळी झाडं चिटकली आहे ती, कुठल्याच झाडा म्हणजे असं जास्ती झाली नाही ती. एक 5-7 झाडं फक्त मेली, खराब झाली, बाकी सगळी झाडं आलेली आहेत. आणि फुटवा तर तुम्हाला बघताय तुम्ही, हो किती फुटवा आहे त्याचा बघा. फुटवा पण चांगल्या पद्धतीमध्ये आहे, फुटव्याला कुठलाच हे नाही आहे. आणि मित्रांनो, सांगायचं म्हणजे हे की ह्याला खरंच ही व्हरायटी लय भारी आहे बरं का. आता सध्या झाड तर भारी आहे बाबा, मग आता फुलं आल्यावरच आपल्याला कळायचं बाकीचं काय आणि काय नाही ते. पण बाकी फुटव्याचा हे जर विचार केला मित्रांनो, हो लय फोटो आहे हो का, कसा फोटो हवा. पण आता मित्रांनो, आपणाला हा जो खालची जी दांडी आहे हवा, ही दांडी कट करायची आहे, कारण ह्या दांडीची गरज नाही आपणाला, कारण ती इंडिकाचं ग्राफ्टिंगचं आहे खालचं, म्हणजे जंगली काडी म्हणायचं त्याला, जवळपास जंगली काडी म्हणते त्याला. तर ते जंगली काडी आपणाला काढायची आणि जी कलम आहे ते कलमाचीच काडी फक्त पुढे वाढू द्यायची. मित्रांनो, ह्याला एक अजून एक 4 ते एक 5 दिवसांनी आणखी ह्याला आपण माती लावून घेणार आहेत. माती लावल्याने काय होईल माहिती आहे का, हे जे कलमाचे जे फाटे आहेत, हे फाटे, ह्या फाट्यांना काय होईल, त्रास होणार, कारण हे इथून पुढे वाढणार आहे. झाड पुढे पडण्याची किंवा काडी मोडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ह्याला माती लावून घेतली ह्या बराबरीनं तर हे व्यवस्थित राहू शकते. त्याच्यासाठी आपण त्याला माती लावून घेणार आहोत. आता माती ट्रॅक्टरनंच लावणार आहोत, हाताने लावणार आहोत, कारण हाताने लावायला हे काय थोडं नाही आहे, लय आहे.
तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो ही चांगली व्हरायटी आहे, क्वालिटी पण चांगली आहे त्याची. आणि ह्याला दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला कसं माहिती आहे का, मी फुटव्याचं अजब केलं मित्रांनो. आता तुम्हाला एक झाड दाखवतो मी इथं. हे बघा, हे बघा, कुठल्या कुठल्या म्हणजे फंड्याच्या प्रत्येक पानातून असा फुटवा आल्यासारखा आला, बारीक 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 कोंब आले ती कलमातूनच. एवढा फुटवा आहे मित्रांनो ह्याला. मस्त कोंब आहे तुम्हाला. हे बघा, इथं पण बघा, हे बघा, हे का ही कोंब कशी आलेली आहेत. अशी कोंब तुम्हाला सांगतो प्रत्येक झाडावरती आलेली आहेत मित्रांनो. मस्त फुटवा तर चांगला आहे बघा सध्या. आणि आपला प्लॉट जसा लावला आहे तशी पहिली फवारणी आपण आज केली. हे बघा, ह्या झाडाची पूर्ण पानं गळून गेली आहे ती. हे बघा, हे फुटवा. हो, ह्या काडीला किती 3 4 4 फुटवा आहेत मित्रांनो, 4 4 कोंब निघालेली ती. ह्याची वरची जी काडी आहे मित्रांनो, ह्या बघा, ह्या वरच्या टोकाला किती फुटवे आहेत बघा ह्याला एकंदरीत. हे बघा. एवढे फुटवे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीमध्ये तुम्हाला सांगतो हे एकदम छान झाडं चिटकले आहेत आणि छान फुटवा सुद्धा हा एक नंबर. हे बघा, हे कसं दिसायले हे का फुलं, पानाचं कलर सुद्धा कसा आहे बघा ह्याच्या, हे का नाही. नवीन फुटव्याचा ती पानाचा जे कलर आहे ते वेगळाच आहे मित्रांनो. मित्रांनो माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.